आणि आज सकाळी सकाळी आम्ही दोघं, आई आणि लेक दोघंही छान मस्त रेडी झालो आहोत आणि खाली चेकआउट केलं एका ठिकाणी हॉटेलमध्ये, छान मस्त नाश्ता केला पोट भरून आणि आता आम्ही निघालो आहोत तर मुंबईला जाण्यासाठी.
अरे मी त्याला दाखवतो इकडचं ते.
बघ, आरामशीर. हा, कंपनी असेल, ऑफिस असेल. ते खालून आहे बघ. आपल्याला तरी आपल्याला तर काय आठवा दहावा फ्लोअर दिसतोय.
हा ना.
हा, गाड्या.
आणि आम्ही आता येऊन पोहोचलो. ज्यांना ज्यांना गाडी चालवायला आवडते यांचा सगळ्यात आवडता रोड आणि तो अटल सेतू. आणि आता लगेच आम्ही येऊन पोहोचलो. इथे गाडी पार्क केली, पण तुम्ही इथे गाडी पार्क करू नका, सगळ्यांच्या इथेच होत्या, त्याच्यामुळे आम्ही देखील इथेच पार्क केली. पण यानंतर आम्हाला नो पार्किंगचा दोन हजार रुपये फाईन बसला. आणि हे आहे आपल्या सगळ्यांना माहिती असलेलं Taj hotel. आणि हे बांधायची एक फेमस स्टोरी आहे. मुंबईतलं फेमस वॉटसन हॉटेलमध्ये जमशेदजी टाटा यांना येऊ दिलं नव्हतं, कारण ती फक्त इंग्रजांसाठीच होतं आणि या गोष्टीचा बदला म्हणून भारतीयांसाठी देखील एक फाईव्ह स्टार हॉटेल असायला हवं म्हणून त्यांनी हॉटेल बांधलं होतं.
इकडे बघ सस्या. हाय सस्या, हाय कर. हे बघ, काढून घेतलं आता. मग आता काढून घेतलं लायसन.
तर आता आम्ही चाललो आहोत गेटवे ऑफ इंडियाकडे. आणि एकोणावीसशे अकरा साली भारतात पहिल्यांदा ब्रिटिश किंग जॉर्ज मंचर आणि त्यांची बायको क्वीन मेरी हे पहिल्यांदा भारतात आले होते आणि त्यांच्या येण्याच्या आनंदात आणि त्यांची आठवण म्हणून तर गेट ऑफ इंडिया बनवण्यात आलं होतं. आणि जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तर ब्रिटिश सैन्यांची जी शेवटची टोळी होती ती याच मार्गाने भारताच्या बाहेर गेली आणि तेव्हापासून याला नव्या युगाचं किंवा एक स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून मांडण्यात आलं.
सस्या सस्या, हे बघ, इकडे बघा, इकडे बघा सस्या. पिल्लू, इकडे बघ. हाय.
आणि आमच्या सगळ्यांमध्ये सगळेजण इथे एक एक दोन दोनदा येऊन गेले होते. मी फक्त एकटीच अशी होती की जी पहिल्यांदा आलेली होती. आणि आता आम्ही चाललो आहे चारही बाजूने फिरण्यासाठी.
पोरांना इथे सावलीत बसवायचंय का?
हा, मध्ये बाई कसं आहे?
गेट ऑफ इंडिया म्हणजे हे ना प्रवेशद्वार बघ कसं.
हा का?
आणि आता दुपारचं कडाकाचं ऊन होतं, इथे थोडी सावली होती म्हणून आम्ही सगळेजण इथे बसलो आणि हिस्ट्रीच्या भरपूर गोष्टी आम्ही डिस्कस केल्या. त्यानंतर इंग्रजांविषयीच्या गोष्टी डिस्कस केल्यानंतर मागे जो हल्ला झाला होता दोन हजार तीन साली त्याविषयी आम्ही भरपूर डिस्कशन केलं. त्यानंतर इथे बोटिंग वगैरे चालू होतं आणि त्यातल्या सेफ्टीच्या गोष्टींविषयी देखील आम्ही भरपूर डिस्कशन केलं. आणि डिस्कशन झाल्यानंतर ताज हॉटेलकडे बघत इथे फिरणं म्हणून नाही तर सगळ्यांना मी इथे जेवायला कधी घेऊन येईल या गोष्टीचा पक्का विचार करून आता आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. आणि पुणे पन्नास एक किलोमीटर असताना आम्ही एका ठिकाणी जेवायला थांबलो आणि जेवणं वगैरे करून आम्ही आता घरी जायला निघालो. आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की.